मणिपूरची भूमी आशा आकांक्षांची भूमी आहे. दुर्दैवानं या अत्यंत विलोभनीय प्रदेशाला हिंसाचाराच्या झळांनी ग्रासलं होतं. मात्र इथे पुन्हा एकदा आशेचा किरण आणि विश्वासाचं वातावरण निर्माण होत असल्याची आशा पंतप्रधानांनी व्यक्त केली आहे. पंतप्रधानांच्या हस्ते आज मणिपूरच्या चुडाचांदपूर इथे 7300 कोटींपेक्षा अधिक खर्चाच्या विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण झालं, त्यावेळी ते बोलत होते. पंतप्रधान सध्या 5 राज्यांच्या दौऱ्यावर असून या दौऱ्यामध्ये ते 71,000 कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि लोकार्पण करणार आहेत. कोणत्याही प्रदेशाच्या विकासासाठी तिथे शांतता नांदणं अत्यंत आवश्यक आहे असं सांगत गेल्या 11 वर्षात आमच्या सरकारनं ईशान्य भारतातले अनेक प्रलंबित संघर्ष सोडवले आहेत असं ते म्हणाले. लोकांनी विकासाला महत्त्व देत शांततेचा मार्ग स्वीकारला आहे असंही त्यांनी सांगितलं.
बीते 11 वर्षों में नॉर्थ ईस्ट में दशकों से चल रहे अनेक विवाद, अनेक संघर्ष समाप्त हुए हैं. लोगों ने शांति का रास्ता चुना है, विकास को प्राथमिकता दी है. मुझे संतोष है कि हाल ही में हिल्स और वैली में अलग अलग ग्रुप्स के साथ समझौतों के लिए बातचीत की शुरुआत हुई है. ये भारत सरकार के उन प्रयासों का हिस्सा है जिसमें संवाद, सम्मान और आपसी समझ को महत्व देते हुए शांति की स्थापना के लिए काम किया जा रहा है.
केंद्र सरकारचा दृष्टिकोन सांगताना आम्ही संवाद, परस्पर आदर आणि परस्पर विश्वासातून शांतता प्रस्थापित केल्याचं ते म्हणाले. सर्वांनीच शांततेची कास धरत विकासाचा मार्ग स्वीकारावा असं आवाहन त्यांनी तिथल्या जनतेला केलं. ते स्वतः आणि भारत सरकार मणिपूरच्या जनतेच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत अशी ग्वाही त्यांनी दिली. मणिपूरची भूमी धैर्य आणि दृढनिश्चयाची भूमी असून इथल्या टेकड्या निसर्गाची आपल्याला मिळालेली भेट अमूल्य आहे असंही त्यांनी सांगितलं. मणिपूरच्या जनतेनं दिलेल्या प्रेमाबद्दल त्यांनी सर्वांचे आभार मानले. मणिपूरच्या नावात असलेलं मणी म्हणजेच रत्न संपूर्ण ईशान्य भारतासाठी मुकुटमणी असल्याचं ते म्हणाले. सीमावर्ती राज्य असल्यानं मणिपूरला अनेक आव्हानांचा सामना करावा लागतो याची नोंद घेत या प्रदेशातली दळणवळण व्यवस्था आणि इतर पायाभूत सुविधा वाढवण्यासाठी सरकारनं केलेल्या प्रयत्नांची त्यांनी माहिती दिली.
गेल्या काही वर्षात इथे राष्ट्रीय महामार्ग, रेल्वेचं जाळं विस्तारण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. भारत लवकरच जगातली तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होणार असून त्यात ईशान्य भारताचा मोठा वाटा असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सरकारनं इथे राबवलेल्या हर घर नल से जल या योजनेमुळे इथल्या महिलांचा त्रास कमी झाला असल्याचा उल्लेख त्यांनी केला. मणिपूरला शांतता, समृद्धी आणि विकासाचं प्रतीक बनवण्यासाठी आमचं सरकार काम करत असल्याचंही त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला मणिपूरचे राज्यपाल आणि इतर मान्यवर उपस्थित होते. मणिपूर दौऱ्यात पंतप्रधानांनी हिंसक घटनांमधल्या पीडितांचीही त्यांच्या निवासी शिबिरात जाऊन विचारपूस केली. तसंच राजधानी इम्फाळमध्ये त्यांनी स्थानिकांशी संवाद साधला. यामध्ये युवा वर्गाचा मोठा सहभाग होता.